हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे Home Made Recipe या चॅनलवरती. आज आपण उन्हाळ्यात छान अशी लाल तिखट चटणी बनवणार आहोत वाळल्या मिरच्याची. हे बघा, मिरची आहे आणि तुम्ही कमी जास्त साहित्य करू शकता. मी या प्रमाणात घेतलेलं आहे. आता याला थोडंसं हलकंसं ताव्यावर भाजून घ्यायचं आहे आणि भाजल्यानंतर आपण पाण्यामध्ये ठेवायचं आहे 10 ते 15 मिनिट. ओली ओली चटणी बनवणार आहोत आपण. तर आपण आता याला भाजून घेऊ. हे बघा, मी छान असं भाजून घेतलेलं आहे, थोडं डाग पडेपर्यंत, आणि 15 मिनिट झाले पाण्यात ठेवलेलं आहे. थोडेसे सॉफ्ट सॉफ्ट झाले, नरम झाले आहे. आता आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेऊ. आणि त्यासाठी हे बघा, 2 गाठे लसणाचे आहे, 1 चम्मच जिरं आहे आणि लसण 2 गाठे म्हणजे 30 ते 25 आहे. आता याला आपण मिक्स करून मिक्सरमधून काढून घेऊ. हे बघा, असं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही आहे, आधी असंच फिरवून घ्यायचं आहे, कारण ओली आहे आपली मिरची. आता काढून घेऊ. हे बघा, मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे आणि हे असं झालं आहे. खूप जास्त वेळ आपल्याला पाण्यात भिजवायचं आणि खूप टम्म फुगल्या पाहिजे पाण्यामध्ये, तर आपली चटणी छान अशी बारीक होऊन जाते. आता आपण याला परतून घेऊ. तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपण तेल तापलं पण 3 ते 4 चमच आहे. तेल थोडं बऱ्यापैकी पाहिजे आपल्याला, कारण तर 15 ते 20 दिवस टिकणारी चटणी बनवणार आहोत आपण. आता आपण तेलामध्ये ही चटणी फ्राय करून घ्यायची. हवं तर तुम्ही यामध्ये लिंबू पण पिळू शकता, लिंबाचा रस, पण मी तसं नाही केलं आहे. आता याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे स्लो गॅसवर, गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे. आणि आपण चवीनुसार मीठ टाकणारच आहोत. पूर्ण असं स्लो गॅसवर परतून घ्यायचं, म्हणजे खूप जास्त दिवस आपली चटणी टिकू शकते तोंडी लावायला. आता उन्हाळा चालू झालेला आहे, तर अशा चटण्या आता खूप कमी प्रमाणात बनवते, जास्त बनवत नाही. गावी खूप जास्त बनवत असते अशी चटणी. आता आपण यामध्ये मीठ टाकू, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि मिरची तुम्ही कमी तिखट राहते ते तर घेऊ शकता किंवा तिखटही घेऊ शकता, पण बऱ्यापैकी तेल टाकून याला परतून घ्यायचं. आणि शक्य झाल्यास फल्ली तेल तुम्ही घेऊ शकता. फल्ली तेलाने छान टेस्ट येते या चटणीला. हे बघा, आता पूर्ण तेल शोषून घेतलेलं आहे आपल्या चटणीनं, पण पूर्ण परतून झाल्यानंतर तेल लगेच सुटायला सुरुवात होते. परतून घेते आता मी. हे बघा, 2 ते 3 मिनिट झालेले आहे, मी परतून घेत आहे. हलकंसं आपलं तेल सुटलेलं आहे बघा, असं तेल सुटायला सुरुवात होते आपली जर चटणी छान परतून झाली तर. आणि या चटणीमध्ये मग लसण, जिरं आणि मिठाऐवजी दुसरं काही टाकू नका, कारण ते खूप छान वाटते अशीच. आणि लिंबू टाकलं तर आपलं तिखट कमी होते, झणझणीत होणार नाही.
तर तुम्ही अशीच, कारण परतलेली चटणी आहे ही, डब्यामध्ये भरून छान आपल्याला रोज तोंडी लावायला कामी येते. लिंबाची वेगळी चटणी मी अपलोड केलेली आहे, बरेच दिवस झाले, त्यांना बघून घेसाल. हे बघा किती आपल्या चटणीचा कलर पण चेंज झालेला आहे, कारण छानपैकी परतल्या गेलेले आहे. हे बघा, आणि एक एक बिया बिया दिसत आहे, तर माझं मिक्सर खराब आहे त्यामुळे समजून घ्या. आणि काही होत नाही, ते दातामध्ये आलं ते दाणा तर खूप छान वाटते, कारण आपण परतून घेत आहोत, त्यामुळे काही प्रॉब्लेम होणार नाही. चटणी किती आपण तोंडी लावलं तर असं छान असं परतून घ्यायचं. आणखी आपण 2 ते 3 मिनिट परतून घेऊ.